अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी येणाऱ्या 20 एप्रिल पासून ते 26 एप्रिल पर्यंत आहे. काल स्वामींचा प्रकट दिन झाला. प्रकट दिन खूप जणांनी खूप उत्साहामध्ये साजरी केला, पण प्रकट दिन आहे म्हणूनच गुरुचरित्र किंवा स्वामी चरित्र वाचायचं आणि वर्षभर काहीच करायचं नाही असं महाराजांना नाही आवडत. आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. येणारा आपला नवीन उत्सव, प्रत्येक वर्षभरामध्ये आपण गुरुचरित्र पारायण 2 वेळेस करत असतो. एक दत्त जयंती, दत्त जन्मोत्सव आणि दुसरं स्वामी पुण्यतिथी. स्वामी पुण्यतिथी 20 एप्रिल पासून, ही तारीख लक्षात ठेवा. आता एप्रिल महिना आलेला आहे. 20 एप्रिल पासून ते 26 एप्रिल पर्यंत गुरुचरित्र पारायण प्रत्येकाने करावं. त्याची नियमावली काय आहे? मग खूप जण नवीन असतात, त्यांना करायची इच्छा असते. महिलांनी गुरुचरित्र कोणतं वाचायचं, गुरुचरित्र वाचन करताना आहार कोणता घ्यायचा, रोज गुरुचरित्र वाचन झाल्यानंतर रात्री काय वाचावं, ब्रह्मचर्याचं पालन म्हणजे काय, गादीवर झोपायचं नाही, ह्या सगळ्या गोष्टी, सगळे नियम ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. हा व्हिडिओ संपूर्ण लक्ष देऊन ऐका. हे साधे आणि सोपे नियम तुम्हाला कोणीही सांगणार नाही. सगळ्यात पहिले मन असता पवित्र, सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. त्या युक्तीप्रमाणे सगळ्यांनी गुरुचरित्र पारायण करू शकता. महिला असो पुरुष असो, पण महिलांनी त्यांनी गुरुचरित्र आहे ते दिंडोरी प्रणित गुरुचरित्र महिलांनी वाचावं. मोठं गुरुचरित्र वाचू नये. मोठं नाही वाचायचं, मोठं वाचायला खूप वेळ लागतो आणि त्याच्यामध्ये जे आहे त्याच्यामध्ये जे अर्थ असतात दिंडोरी प्रणित मध्ये जे अध्याय कमी आहे आणि महिलांसाठी वाचायला दिंडोरी प्रणित पोथी तुम्ही वाचू शकता, पण मोठं गुरुचरित्र हे फक्त पुरुषांनी वाचावं आणि सवळ्यामध्ये वाचावं. जीन्स पॅन्ट मध्ये गुरुचरित्र वाचू नका. खूप जण बघतो मी जीन्स पॅन्ट मध्ये बनेल घालून गुरुचरित्र वाचता, वाचू नका. असे पाप करू नका, अन्यथा वाचूच नका. कसं आहे, आपण नियमाने जर पारायण केलं तर त्याचं फळ आपल्याला भेटत असतं. मग गुरुचरित्र पारायण आपल्याला 20 एप्रिल पासून करायचं आहे तर 26 एप्रिल पर्यंत आहे. 7 दिवसाचं गुरुचरित्र पारायण असतं. दत्त जन्मोत्सवाला 8व्या दिवशी पारायणाचं उद्यापन होतं आणि स्वामी पुण्यतिथीला 7व्या दिवशी उद्यापन होत असतं. म्हणून सगळ्या गोष्टी मी तुम्हाला क्लिअर करतोय.
सगळ्यात पहिले गुरुचरित्र पारायण आपल्याला करायचंय हे आतापासून. आपल्याकडे आता 20 दिवस आहे. आपल्याकडे जर पोथी नसेल तर पोथी विकत घ्या. महिलांनी दिंडोरी प्रणीत पोथी असेल ती पोथी घ्यावी. आपली पोथी स्वतःची असावी, आपला जपमाळ स्वतःचा असावा. जपमाळ पोथी असन, जसं आपलं मोबाईल असतो स्वतःचा, तसं जपमाळ पोथी आसन हे आपलं स्वतःचं असावं. हे इतरांना देऊ नये, द्यायचं नाही. परत जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण करणार आहोत तर त्याच्या आदल्या दिवशी 4 कुत्रे असेल, 4 श्वान असेल, गाई असेल, त्यांना पोळी चपाती द्यावी. गुरुचरित्र पारायण तुम्हाला घरी करावं का केंद्रात करावं? तुम्हाला कुठेही करू शकता. केंद्रात करा, मठात करा, मंदिरात करा, कुठेही करू शकतात. प्रत्यक्ष दत्त महाराज आपल्याकडे येत असतात जेव्हा गुरुचरित्र पारायण सुरू असतं. तर घरी पारायण करायचं असेल तर आपल्याला साधी सोपी पूजा मांडणी करायची आहे. दत्त जन्मोत्सव असेल तेव्हा दत्त महाराजांची मूर्ती असेल, दत्त महाराजांचा फोटो आपण ठेवत असतो डिसेंबर महिन्यामध्ये. स्वामी पुण्यतिथी असल्यामुळे आपण महाराजांची मूर्ती असेल, महाराजांचा फोटो ठेवावा, चौरंग ठेवावा, घर पूर्ण स्वच्छ करावं, घरामध्ये गोमित्र टाकावं. गुरुचरित्र पारायण आपल्याला सुरू करायचं असेल 20 तारखेपासून, त्याच्या अगोदर जे ब्राह्मण असेल त्यांनी यज्ञोपवीत घालत धारण करत असेल, जानवं घालत असेल तर जानवं बदलावं. जेव्हा आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं आहे, घरामध्ये गोमित्र जास्त शिंपडायचं, गोमित्र शिंपडायचं, जाळे झुमटे सगळे काढून घ्यायचे, घर स्वच्छ करायचं. गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे की घराची रंगरंगोटी करायची, पण ते नाही जमलं तर घरामध्ये गोमित्र जास्त शिंपडा. गुरुचरित्र पारायण हे दत्त महाराजांचं आहे, त्याच्यामध्ये 52 अध्यायामध्ये 52 कथा आहेत आणि त्या कथामध्ये महाराज आपल्याला समजून घ्यायचे. मग पूजा मांडणी करायची साधी सोपी, खाली गहू मांडा, तांदूळ मांडा, वरती डिश ठेवा, महाराजांची मूर्ती ठेवायची. महाराजांना रोज जमलं तर रोज श्री सुक्त पुरुष सुक्त म्हणून अभिषेक करावा, ताट ठेवायचं, परत चौरंग ठेवा, त्याच्यावर पोथी ठेवा. पोथीची पहिले पूजा करायची, पंचोपचार, पोथीला गंध अक्षदा फुल व्हायचं. आणि जेव्हा आपल्याला गुरुचरित्र पारायण वाचायचं, पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय असता. गुरुचरित्र वाचन करताना कधीही मोठ्याने गुरुचरित्र वाचायचं. घरामध्ये जे दोष असतात, वास्तुदोष, पितृदोष, घरामध्ये कोणाला त्रास होणं, कोणाला घरामध्ये भास होणं, कोणाला घरामध्ये धडधड होणं, हे सगळं नष्ट करण्याची ताकद फक्त गुरुचरित्रामध्ये आहे. गुरुचरित्र वाचन करताना मोठ्याने गुरुचरित्र वाचावं. सकाळी 5 वाजता, 4 वाजता गुरुचरित्र वाचण्याला सुरुवात करावी, घरी वाचत असेल तसं, कारण की सकाळचा मूड फ्रेश असतो, फ्रेश.
गुरुचरित्र वाचन करताना अखंड दिवा आपला असला पाहिजे, अगरबत्ती, धूप हे अखंड सुरू असलं पाहिजे. जेव्हा आपण गुरुचरित्र मांडणी करतो तर दत्त महाराज ऐकण्यासाठी येत असतात, लक्षात ठेवा. नुसतं गुरुचरित्र वाचायचं म्हणून वाचायचं नाही, आपल्याला संपवायचं नाही ते, हे लक्षात ठेवा. संपवायचं नाही आपल्याला. दत्त महाराज गुरुचरित्र वाचन ऐकण्यासाठी येत असतात, तर ऐकण्यासाठी आल्यानंतर आपण एका तालामध्ये, एका सुरामध्ये गुरुचरित्र वाचायचं. कुत्रे मागा लागण्यासाठी नुसते बोट फिरवायचे नाही. म्हणजे एक जण माईकवर म्हणतोय आणि तुम्ही नुसते बोट फिरवताय आणि एकमेकाला गप्पा मारताय, असं करू नका. जे मी बघितलं ते मी तुम्हाला सांगतो. खूप ठिकाणी माईकवर एक जण बोलतो, तो त्याचं चालू असतं एक जणाचं, आणि बाकीचे जण नुसतं एकमेका गप्पा मारत असतात आणि बोट फिरवत असतात. देवाने आपल्याला वाचा दिली, बुद्धी दिली, डोळे दिले, याचा वापर करायसाठी दिलं, नुसतं बघायसाठी नाही दिलं. म्हणून गुरुचरित्र जेव्हा वाचणार, सकाळी 4 वाजता 5 वाजता आपल्या घरच्या घरी गुरुचरित्र वाचावं, पूजा मांडणी करायची, आदल्या दिवशी पूजा मांडणी करून ठेवायची. आपलं आसन, दत्त महाराजांना एक आसन ठेवायचं. हे केल्यानंतर गुरुचरित्र मोठ्याने वाचायचं, नुसते बोट फिरवायचे नाही. आणि एका वाटीमध्ये पाणी घ्या, आपल्या याने असं पान पलटायचं नाही, पाण्याने करायचं, पान चेंज करायचं, पाण्यामध्ये बोट घालायचं आणि पान पलटी करायचं. परत जेव्हा गुरुचरित्र आपण वाचन करतो त्याच्या अगोदर सवळ कोणतं घालायचं. महिलांसाठी साडी असेल, आपल्या हिंदू संस्कृतीनुसार गंध, कुंकू, हळद कुंकू असेल, हातामध्ये बांगड्या असेल, हे सगळं आपलं हिंदू संस्कृतीनुसार सगळा पेहराव करायचा. जीन्स पॅन्टवर गुरुचरित्र वाचू नका, गाऊनवर गुरुचरित्र वाचू नका. खूप जण असेच आहे गाऊनवर वाचता, हे असं आलेलं आहे माझ्या समोर म्हणून मी तुम्हाला सांगतो. गाऊनवर, ड्रेसवर गुरुचरित्र वाचू नका. तुम्ही आपल्या हिंदू संस्कृती, आपली हिंदू संस्कृती खूप छान आहे. डोक्यावर पदर घ्यायचा, परत हातामध्ये बांगड्या असेल, काचेच्या बांगड्या असेल, कुंकू असेल, हळद असेल, हे सगळं लावून आपण छानपैकी आपण गुरुचरित्र पारायण करायचं. हे महिलांसाठी. पुरुषांसाठी त्यांनी सवळं घालायचं. हे कसं सवळं घातलं, याला सवळं म्हणतात. आतमध्ये बनेल घालायचे नाही, बनेल अंडरपॅन्ट घालायचे नाही, धोतर असेल, सवळं असेल ते घालायचं. तुम्ही बनेल घालणार, जीन्स पॅन्टवर करणार, पॅन्टवर करणार, असं चालत नाही. तर तुम्ही असे किती 100 जरी गुरुचरित्र पारायण केले त्याचं फळ भेटणार नाही, लक्षात ठेवा. सवळं हे खूप महत्वाचं आहे. ह्या 20 दिवसामध्ये मी सगळ्या गोष्टी तुम्हाला समजून सांगणार आहे, पण आजचा व्हिडिओ मेन टॉपिकवर की सवळं अंडरपॅन्ट बनेल न घालता त्याला सवळं मानता, लक्षात ठेवा. खूप जण बनेलवर करता, जीन्स पॅन्टवर वाचता, काही कामाचं नाही ते.
जसं पोलीसवाला, आपल्या पोलीसवाला जर आपण म्हटलो, पोलीस असणारा, त्याच्यामध्ये वर्दी असला तर आपण त्याला पोलीस म्हणतो, नाही तर पोलीस म्हणतो का आपण त्याला? कोणालाही पोलीस म्हणतो का आपण? नाही. तसं आहे, सवळं घालून करायचं. सवळ्यामध्ये एक प्रकारची ऊर्जा असते. वाचताना पण आपलं सवळं पाहिजे. धोतर मी जसं वाचतो, मी कसं वाचतो की अंडरपॅन्ट बनेल नाही, सवळं असेल, धोतर असेल, प्रॉपर सवळं धोतर घालायचं, मग वाचायचं. वाचायच्या अगोदर भस्म, भस्मांकित, भस्मचं महात्म्य खूप आहे. भस्म, गाणगापूरचं भस्म खूप जण गेले असेल, गाणगापूरचं भस्म घेऊन या किंवा अगरबत्ती लावा. भस्म लावतानाची पद्धत आहे. भस्म हातामध्ये घ्यायचं, हातामध्ये भस्म घ्यायचं, भस्म घेतल्यानंतर त्याच्यामध्ये गोमूत्र टाकायचं, गोमूत्र टाकायचं, भस्म कालवायचं छानपैकी. भस्म लावायचा मंत्र आहे. नुसतं गुरुचरित्र वाचायचं नाही हो, सगळे नियम आहे त्याचे. नियम करून करा. प्रत्यक्ष दत्त महाराज येत असता ऐकण्यासाठी, विचार करा तुम्ही. मग भस्म असं लावायचं, ओम नमः शिवाय म्हणा किंवा दत्त महाराजांचा मंत्र घ्या, भस्म कालवायचं, छानपैकी कालवायचं. 3 बोट असे लावायचे ओम नमः शिवाय म्हणून. 3 बोट लावले नंतर दोन्ही डाव्या खांद्याला, दोन्ही हाताला, इथं दोन्ही हाताला, छातीला, छातीला असेल, छातीला, पोटाला, पायाला, कमरेला, पाठीला, सगळीकडं भस्म लावायचं, सगळीकडं भस्म लावायचं. महिला पण भस्म लावू शकता पोटाला, महिला पण भस्म लावू शकता आणि पुरुष पण भस्म लावू शकतो. भस्मांकित का बरं लावायचं? भस्म लावल्यानंतर तुम्हाला आळस येणार नाही, भस्म लावल्यानंतर तुम्हाला झोप येणार नाही, भस्म लावल्यानंतर तुम्हाला वाचावं वाटणार नाही, भस्म लावल्यानंतर तुम्हाला जागेवर उठा वाटणार नाही, भस्म लावल्यानंतर तुम्हाला मन प्रसन्न राहील आणि एका ठिकाणी तुम्ही जागेवर ते वाचन पूर्ण करू शकता. असं आहे भस्म महात्म्य. भस्म लावल्यानंतर काय होतं, त्या जागेवर काही वास्तुदोष असेल, ती जागा खराब असेल तर ते भस्म लावल्यानंतर तुम्हाला निगेटिव्ह शक्ती येणार नाही, तुम्हाला त्रास नाही होणार काहीच. हे आहे भस्म महात्म्य. हे 7 दिवस तुम्हाला लावायचं आहे. गुरुचरित्र वाचन करायच्या अगोदर भस्म लावून घ्यायचं. संकल्प कसा करायचा, हातामध्ये पाणी घ्यायचं, गंध अक्षता फुल, तुमचं नाव घ्या, गोत्र माहित नसेल काश्यप गोत्र म्हणा. आम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी असून आम्ही पुण्यतिथीनिमित्त श्री स्वामी समर्थ महाराजांचं गुरुचरित्राचं पारायण आहे ते आम्ही करत आहोत. महाराजांनी आमच्याकडून करून घ्यावं. दत्त महाराज माझ्या बरोबर या आणि कार्यसिद्धीस करा. हे गुरुचरित्र पारायण माझ्याकडून करून घ्या. मी अबला आहे, मला वाचता येत नाही, काहीच नाही, काहीच नाही. आपण शून्य आहे. गुरु समोर यांच्या समोर आपण आपली अक्कल पाजळायची नाही, आपण शून्य आहे. महाराज जसं तसं करून घ्या.
असं म्हणून संकल्प सोडून द्यायचा. पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय वाचायचे. जेवणामध्ये काय जेवायचं तुम्ही, खूप जण म्हणता, खूप जणांचं वाचतं, दादा जेवायचं काय मग? भस्म जेव्हा तुम्ही वाचन पुरतं भस्म लावायचं. जर तुम्ही ऑफिसला कुठे जाणार असेल तर कपाळाचं भस्म पुसून टाकायचं. ऑफिसला बाहेर कुठे जाणार असेल किंवा घरी असेल तर ठेवा, पण ऑफिसला बाहेर कुठे जाणार असेल तर कपाळाचं भस्म लावून नुसतं टीका लावायचा, बाकीचं भस्म शरीरावरचं भस्म राहू द्यायचं. जेवणामध्ये काय जेवायचं, पूर्ण पालेभाज्या खाऊ शकता तुम्ही. खाण्याचं सांगतो मी पहिले, पूर्ण पालेभाज्या खाऊ शकता. कांदा लसूण हे खायचं नाही, लक्षात ठेवा, कांदा लसूण खायचा नाही. पोळी चपाती खाऊ शकता. खूप जण म्हणतात दादा एकच एक धान्य खायचं, एक धान्य खायचं म्हणजे काय, तुम्ही पोळी चपाती खाऊ शकता, भात कमी खायचा, सगळ्या पालेभाज्या खायच्या, बटाटे खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. आणि आपण या काळामध्ये बाहेरचं परान्न घ्यायचं नाही, कोणाच्या घरचं काही खायचं नाही, कोणाच्या घरचं काहीच खायचं नाही आपल्याला. पाणी पण नाही प्यायचं, आपली बॉटल आपली घेऊन जायची. कोणाच्या घरचं चुकूनही कोणाचं खायचं नाही. 20 तारखेपासून तर 26 एप्रिल पर्यंत ह्या दिवसभरामध्ये नामस्मरण जास्त करायचं, स्वामी चरित्र पारायण जास्त करायचं. आपण जेवढे अध्याय वाचलेले असेल ते रिकॉल करायचे. दिवसभरामध्ये काय काय म्हणजे आपले डोळे, आपण म्हणतो ना ब्रह्मचार्याचं पालन करायचं, पण डोळ्याने वाईट बघायचं नाही, मुखाने वाईट बोलायचं नाही, कानाने वाईट ऐकायचं नाही, वाईट करायचं नाही, कोणाला बोलायचं नाही. ह्या काळामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचं. ब्रह्मचर्याचं पालन म्हणजे काय हे खूप जणांना माहित नाही. खूप जण गुरुचरित्र पारायण करत असताना गादीवर झोपता, गादीवर झोपायचं नाही, म्हणून हे लक्षात ठेवा काही गोष्टी. घोंगडीवर झोपा, गादीवर झोपायचं नाही. ब्रह्मचार्याचं पालन म्हणजे काय, जे नवरा बायको असेल सेक्शुअल संबंध ठेवायचे नाही, त्याला ब्रह्मचार्याचं पालन म्हणतात. 7 दिवस सेक्शुअल संबंध ठेवायचे नाही, हे लक्षात ठेवा. म्हणजे खूप जणांना माहित नाही म्हणून सांगतोय. परत आपण रात्री घोंगडीवर झोपा, चौघडीवर झोपा, घोंगडीवर झोपा. परत रात्री झोपायच्या अगोदर विष्णू सहस्रनाम वाचायचं. विष्णू सहस्रनाम वाचल्याशिवाय रात्री झोपायचं नाही. विष्णू सहस्रनाम वाचायचं. या पद्धतीने आपण 7 दिवस आपण पूर्ण पारायण करायचं. गुरुचरित्र पारायण तुम्ही करा, इतरांना सांगा. त्याचे साधे सोपे नियम आहे. खूप जण बहु करता नियमाचं, नियमच जास्त डोक्यावर करता, सेवा करणार राहिली बाजूला, नियमच जास्त करता. चपलामध्ये चामड्याची चप्पल घालायची नाही, आजकाल चामडं राहिलं नाही, प्लास्टिकची चप्पल हे तुम्ही घालू शकता, काही प्रॉब्लेम नाही. 7 दिवसामध्ये आपलं मन महाराजांच्या चरणावर ठेवायचं. 7 दिवसामध्ये जेवढं लक्ष तुम्हाला जप करता येईल, 1 लाख, 2 लाख, 5 लाख, जेवढे तुम्हाला जप करता येईल तेवढे जप करायचे. 7 दिवसामध्ये आता महिलांसाठी तुम्ही 7 दिवसामध्ये वेगवेगळ्या रोज साड्या चेंज करू शकता किंवा एकच साडी रोज धुवून तुम्ही घालू शकता, काही प्रॉब्लेम नाही. ती सवळ्यातली साडी थोडी बाजूला करायची, त्याला लागाला करायची नाही. ती साडी धुवून तुम्ही घालू शकता किंवा रोज वेगवेगळ्या साड्या पण घालू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
फक्त जेव्हा गुरुचरित्र आपण वाचन करतो तेव्हा गुरुचरित्र वाचन करताना मध्ये बोलायचं नाही, मौन व्रत धारण करायचं. नाहीतर गुरुचरित्र वाचन करताय, तुमचं टीव्हीत लक्ष, इकडे लक्ष, तिकडे लक्ष, आपलं लक्ष फक्त दत्त महाराजांवर पाहिजे. आणि आयुष्यामध्ये एकदा तरी गाणगापूर इथे संगमावर जाऊन तिथं गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे. ती एनर्जी वेगळी आहे, ती ऊर्जा वेगळी आहे. तिथं गोंधळ असतो, कळकळाट असतो, तरी पण आपण एक लक्ष आपलं महाराजांकडे पाहिजे. म्हणून येणाऱ्या 20 तारखेपासून ते 26 एप्रिल पर्यंत सगळ्यांना कळकळून हात जोडून विनंती आहे की प्रत्येकाने गुरुचरित्र पारायण करावं. तुम्ही करा, इतरांना सांगा. तुम्ही करणार नसेल तर आपली पोथी दुसऱ्यांना वाचण्यासाठी द्या, काही प्रॉब्लेम नाही, चालतं, द्या वाचण्यासाठी, तो व्यक्ती तरी वाचेल. पण गुरुचरित्र जेव्हा माणूस वाचतो तो माणसामध्ये एक प्रकारची एनर्जी येते. गुरूंच्या लीला, गुरूंचे तत्व, गुरूंची माहिती पूर्ण गुरुचरित्रामध्ये आहे, सगळे वर्णन गुरुचरित्रामध्ये आहे. गुरु हा करता असतो, आपण शून्य असतो. म्हणून मनामध्ये कोणती भीती बाळगू नका. भीती न ठेवता हे करता महाराज तुम्ही करून घ्या. फक्त सवयाचे नियम असेल, वस्त्राचे नियम असेल, खाण्यापिण्याचे नियम असेल, तेवढे नियम फॉलो करा बस. आणि वाचन करताना मोठ्याने करायचं, आपल्या पोटातून बेंबीतून आवाज यायला पाहिजे किंवा आपल्याला ऐकू यायला पाहिजे असं वाचन करायचं. नुसते बोट फिरवायचे नाही, ते लक्षात ठेवा. बोट नाही, आपण बोलताना कसं बोलतोय मी आता तसं वाचन करायचं. मनापासून वाचन करून केल्यानंतर आपल्याला गुरुचरित्राचं फळ आपल्याला भेटत असतं. वाचन झाल्यानंतर नैवेद्य आरती करायची, महाराजांना पण नैवेद्य दाखवायचा, वरण भात भाजी पोळी असेल तेच नैवेद्य आपण सगळ्यांनी खायचा. याप्रमाणे सकाळी नैवेद्य करायचा, रात्री नैवेद्य करायचा, 2 टाइम नैवेद्य आरती करायची आणि गुरुचरित्र पारायण याप्रमाणे करावं. आता उद्यापासून फक्त आपले गुरुचरित्र ते गुरुचरित्र हेच व्हिडिओ असणार आहे, म्हणून सगळ्यांनी अवश्य बघावे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.